वंचित बहुजन आघाडीचे नेते डॉक्टर नितीन ढेपे यांनी सध्याच्या राजकारणावरून टीका केली आहे. विचारांशी निष्ठा असलेला एकही नेता आता उरलेला नाही. विचारांमध्ये स्पष्टता असलेला नेता म्हणजे केवळ बाळासाहेब आंबेडकर आहेत, असं वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे नेते डॉक्टर नितीन ढेपे यांनी सोलापुरातील सभेत केलं आहे.
आजकालच्या राजकारणामध्ये की एखादं तत्व घेऊन आयुष्यभर एक पिढ्या, दोन पिढ्या, तीन पिढ्या ते तत्व चालवणारे राजकारणी सध्या कुणी शिल्लक उरलेले नाहीत. ज्यांच्या नावामध्ये काहीही असेल ते पुढच्या 5 वर्षानंतर कुठल्या पक्षामध्ये गेले आपण पाहिलेलं आहे. तर एकही असा निष्ठावान विचाराशी निष्ठा असणारा नेता उरलेला नाही. त्यामुळे विचारामध्ये स्पष्टता असणारा नेता म्हणजे बाळासाहेब आंबेडकर. आणि केवळ विचार नाही तर आपल्या कृतीमध्ये सुद्धा ते विचार आणणारा नेता म्हणजे बाळासाहेब आंबेडकर. माझ्यासारख्या शिकलेल्या आणि सुशिक्षित माणसाला हा माझा नेता आहे असा अभिमानानं सांगता येईल असा नेता म्हणजे बाळासाहेब आंबेडकर.
लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.